नमस्कार दादा. राज्याचे माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आज या ठिकाणी बोंबे कुटुंबाला भेट देणार आहे. या ठिकाणचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात जमलेला आहे. तर पाहूया प्रश्न कशा पद्धतीनं मार्गी लावला जातोय. पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी अधिकचा आहे. बोंबे कुटुंब खूप दुःखामध्ये आहे. या तालुक्याचे आमदार माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील या ठिकाणी येणार अशी माहिती मिळते. त्यामुळे या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. कुटुंब आहे गरीब, आपण पाठीमागं पाहतोय ठिकठिकाणी पोलीस या ठिकाणी तैनात आहेत. म्हणजे महिला पोलीस आहेत, त्याचबरोबर जेंट्स देखील पोलीस या ठिकाणी आहे. हे गरीब कुटुंब आहे आणि या गरीब कुटुंबाला भेट देण्यासाठी या तालुक्याचे आमदार माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील येत आहेत. त्यामुळे या ठिकाणची आपण गर्दी होऊ नये किंवा काही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. बोंबे कुटुंब अतिशय गरीब आहे. या कुटुंबाला आधाराची आणि मदतीची गरज आहे. आता पाहूया या तालुक्याचे आमदार आणि माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील काय मदत करतायत ते.
माझ्या नंबरवरून फोन करतोय, बाळू बोलतोय. आणि हा फोन कट करा. माझ्या नंबरवर तुम्हाला अं, विलास विलास साहेब लांडे आहेत ना ते फ्रेश.
बोंबे कुटुंबाचं साधं घर आहे. आपण या ठिकाणी पाहतोय गरीब कुटुंब आहे. गरीब कुटुंबाचं राहणीमान हे साधंच असतं. या ठिकाणी आपल्या कुटुंबाची दुर्दशा दिसून दिसू नये म्हणून त्यांनी साडीचा पदर लावलेला आहे. कुटुंब अतिशय गरीब आणि कष्टाळू कुटुंब आहे. या ठिकाणी पावसाचं पाणी देखील घरामध्ये पाझरलेलं आहे. दादा खूप दुःखामध्ये आहेत. बघा, हे सगळी भांडी कुंडी सगळं सगळं अगदी ते साधं साधं आहे. वर साधी कौलं आहेत, याचे सगळे वासे पण कुजलेले आहेत. हे घर कधीही पडू शकतं अशी परिस्थिती आहे या कुटुंबाला. आता काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आपण यांना घर बांधून देऊ. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शब्दाचे निश्चित पक्के आहेत, त्यामुळे त्या सं या संदर्भात योग्य निर्णय घेतील, घर बांधून देतील. या कुटुंबाला आधाराची गरज आहे. रोहनचा मोठा भाऊ आज एकमेव त्यांना आधार आहे. त्या मुलाला नोकरी किंवा शाळेची गरज आहे, शिकव म्हणजे पुढच्या खर्चाची. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी तालुक्याचे पालक म्हणून ही जबाबदारी घ्यायला हवी.
ते कळतं भावना आम्हाला हं? आता झाल्यावर त्याला काही इलाज नाही ना.
जसं फादरचं झालं तसे माझ्या भोवती असं आभाळ कोसळलं.
हम्म.
पुढं दुःख पोराचं. आपली परिस्थिती अशी, त्याच्यामुळे मी कधी कोणाच्या आत येत नाही, मध्ये येत नाही.
नाही, तू नाही आध्यात मध्यात नाही, तू मत चांगला आहे पोरगा, विषय तो नाही काही बाळा. तू काय आज मी ओळखीतो का तुला? हा, लहानपणापासून तू आपण एकत्रच आहे, माहिती ना? हा, आज यांना कोणाला माहित नाही एवढं तर मला माहिती नाही का? मला माहित नाही का? हा, आज एवढं तू काबड कष्ट करतो, एवढं सगळं काय करतो तू, काय कोणत्या हात्यात नाही मध्यात नाही, काय नाही काय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.